नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे आपली घटाची तिसरी माळ. तर आज तिसऱ्या माळेला आपण दुर्वाच्या पानांचा हार किंवा मग झेंडूच्या फुलांच्या पानाची माळ चढवणार होतो. तर माझ्याकडे ऑप्शन होता की मी दुर्व्याच्या पानांची माळ चढवायचं ठरवलं. मी येताना दुर्वा घेऊन आले, छान अशी माळ बनवली. त्यानंतर ना अद्वैतसाठी आणि त्याच्या वडिलांसाठी टिफिन बनवले, त्यांनी नाश्ते केले, त्याचे वडील त्याला घेऊन गेले, त्याला शाळेत सोडून ते गेले ऑफिससाठी. त्यानंतर मी लागले माझ्या तयारीला, चेंज केलं, मस्त अशी निळी साडी घातली. म्हटलं चला आता मस्तपैकी रांगोळी काढून घेऊयात. छान अशी रांगोळीसुद्धा काढली. आता तिसऱ्या माळेला आज नैवेद्य सांगितला होता लोण्याचा. हे सगळी जी माहिती आहे ना तर ती मी आपल्या स्वामी समर्थांच्या केंद्रातल्या ग्रुपवरून जे माहिती पडते तर ती फॉलो करते, कारण मला लिटरली काही माहिती नाही आहे. त्यामुळं जसं मला माहिती मिळेल त्यासाठी मी त्या ग्रुपला फॉलो करते आणि त्याच्यावरून ती माहिती मिळवते की त्यातून किमान माझ्याकडून सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. तर छान पद्धतीने हे रांगोळी काढली एक मस्तपैकी फटाफट. आणि रांगोळी काढताना माझं असं लक्षात आलं की मला रांगोळी काढण्याची आवड तर फार भयंकर आहे, कारण मला चित्रकला आवडायची, त्यामुळे मला रांगोळी मेहंदी ह्याची आवड आहे. पण प्रत्येक कलेला त्याचं परफेक्शन हवं आहे. हातातून रांगोळी पाहिजे तशी सुटत नाही आहे. मी हा थोडंसं करेक्शन करून ॲक्युरेट चांगल्या काढत असेल. नेटच्या मदतीने मी वेगवेगळ्या रांगोळ्या बघते आणि त्या पद्धतीने त्या काढायच्या ट्राय करते, पण तरी अजून हातातून रांगोळी पाहिजे तशी सुटत नाही. आता मनात एक विचार येऊन गेला की आरीवर्कचा क्लास करतेच तर तो झाल्यानंतर रांगोळीचाही क्लास करावा का? कारण ना रांगोळी कशी हातातून अशी एकदम सर्कल सुटली पाहिजे, अजिबातही कुठेही स्टॉप नाही झाली पाहिजे. आवड तर आहे रांगोळी शिकण्याची, बघूयात आता योग येतोय की नाही. आता सध्या तर आपल्याला जमेल तसं मी ट्राय करतेच आहे आणि वेगवेगळ्या गोष्टी शिकायला आवडतातच आहे, तर बघूयात जमलं तर रांगोळी मेहंदी ह्याचाही पुन्हा क्लास करून घेऊयात. ॲक्च्युली मी क्लास केले नव्हते, पण अगोदर मी सारख्या रांगोळ्या काढायचे घरी असताना, त्यामुळे ते मला जमतात छान. पण जसं दहावीनंतर ना बाहेर शिकण्यासाठी बाहेर पडले तर रांगोळीचा आणि माझा संपर्क तुटला. रांगोळी असेल, मेहंदी असेल, मेहंदी तर लिटरली मी त्यावेळेस ब्राईडच्या हातावर सुद्धा काढत होते, पण आता माझं ते सवय नाही राहिली, त्यामुळे मला ती व्यवस्थित काढायला तर जमत नाही आहे, कामापुरतं जमत आहे. कारण कधीच परत गा शिकायला बाहेर पडल्यानंतर ना ह्या गोष्टी माझ्या हातात आल्या नाही. वर्षातून एकदा सणावाराला घरी गेलं, कधी दिवाळी वगैरे तरच काढली रांगोळी, इथे सुद्धा तेच होत होतं. पण आता काय झालं आहे की सध्या आपल्या यूट्यूब चॅनलमुळं आपण बऱ्याचदा आता एवढ्यातल्या एवढ्यात रांगोळ्या काढल्या, तर आता तरी जरा बऱ्यापैकी रांगोळी हातातून सुटती आहे. चला तर मग आता रांगोळी जवळपास आपली पूर्ण झाली आहे. साधीच काढली होती नेटवर बघून. रांगोळी काढून झाल्यानंतर ना मला करायची होती तयारी आपल्या पूजेची. तर पूजेची तयारी करत असताना मला लक्षात आलं की आजचा कलर तर निळा आहे. फर्स्ट डेला आपण मोगऱ्याचा गजरा दाखवला, सेकंड डेला आपण गुलाबाचा गजरा बनवला. म्हटलं आज आपण छान असा निळ्या कलरच्या फुलांचा गजरा करावा. आता निळ्या कलरची फुलं आणायची कुठून? तर असं ठरलं की जे आपण महादेवाला वाहतो गोकर्णीची फुलं, त्यात ब्लू कलर असतो. मी येताना क्लासवरून सगळी फुलहाराची दुकानं पालथी घातली, पण मला कुठंच ती ब्लू कलरची फुलं मिळाली नाही. आणि माझं एक चुकलंच, मी ज्या साईडवरून क्लास घेऊन येत होते तर त्या भागामध्ये मला नक्की ऑर्चिड वगैरे अशी वेगळ्या कलरची किंवा वेगळ्या पद्धतीची ब्लू काहीतरी फुलं मिळाली असती, पण मी नेमकं गावात आले आणि त्यानंतरनं बघायला सुरुवात केली. त्याच्यामुळं मग मला गोकर्णीची फुलं मिळाली नाही आणि ब्लू शेडमध्ये मला काहीच मिळालं नाही. त्यामुळं मग म्हटलं की आता काय करावं, तर मला आठवलं की खाली कुठेतरी ब्लू कलरची फुलं होती. माझ्या फ्रेंडला मी विचारलं की कुठे मिळतील किंवा कुठं झाड आहे आपल्या सोसायटीत, तिथे गेले पण खूप सारी पांढऱ्या कलरची गोकर्ण होती. ब्लू गोकर्ण मिळालीच ना. मी माझा मूड फार हाफ झाला, म्हटलं आता कसं करणार, मला तर ब्लू कलरची माळ चढवायची, पण मे बी देवीच्या मनात पण असेल की माझी इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मला एक गोकर्णीचं ब्लू कलरचं फूल त्या ठिकाणी सापडलं. आणि ते घेऊन येत असताना मला असं वाटत होतं अजून दोन तीन फुलं असती तर बरं झालं असतं. आणि तेवढ्यातच मला एक छान असं छोटंसं फेंट ब्लू कलरच्या शोच्या फुलांचं झाड सापडलं. मग मला पाहिजे तितकी फुलं मला मिळाली. मग छोटासा हार त्याचा घरी येऊन मी बनवला. म्हणजे मी खाली गेले, मला इतकी मी इतकी नाराज झाले होते की मला ब्लू कलरची आज माळ चढवता येणार नाही किंवा गजरा देवीला चढवता येणार नाही, पण तो मला सापडला. मे बी देवीच्याच मनात असावं की मला ते मिळावं म्हणून. घरी घेऊन आले, त्यानंतरनं त्याचासुद्धा गजरा बनवला आणि त्यानंतरनं देवीला तो चढवला. आता तुम्ही तुमच्यासोबत शेअर करेलच. आता फायनली आपली रांगोळी रेडी झाली होती. छान असा दिवा लावला, कारण आपण दिवा यामुळे लावतोय कारण आपण तिथे देवीचं स्वरूप रोज काढतोय किंवा ड्रॉ करतोय, तर त्या ठिकाणी दिवा असला पाहिजे. त्यामुळे मग एक सकाळी आणि संध्याकाळचा तो दिवा मी पेटवते. आता घरात आल्यानंतर मस्त अशी दुर्वाचे जे पानांचं आपण माळ बनवली होती ती देवीला अर्पण केली, हळद कुंकू वाहिलं, त्यानंतर थोडासा पाण्याचा शिपका दिला. आजचा जो नैवेद्याचा पदार्थ होता तो अर्पण केला, त्यानंतर देवीची पूजा केली. आता माझा आवाज ऑलरेडी तुम्हाला जाणवत असेल की मला सर्दी झालेली आहे. अद्वैत आणि त्याचे वडील ऑलरेडी आजारी होते, तरीही आज ते ऑफिस आणि स्कूलसाठी दोघंजणं गेलेले आहेत. बघूयात आता त्यांची तब्येत कशी साथ देते, तर उद्या जातील की नाही ते बघावं लागेल मला. सो आज तर मला वेळ मिळालेला आहे आरीवर्कच्या क्लाससाठी जाण्यासाठी, तर मी आता जाणार आहे माझ्या क्लासेससाठी. आणि क्लासेस झाल्यानंतर पुन्हा माझे रेग्युलर क्लासेस घरी यायला होतील आता रे नेहमीसारखे नऊ साडेनऊ. त्यानंतर आपलं नेहमीचंच आल्यानंतर पुन्हा एकदा आरती घेणार, हातपाय तोंड धुवून आणि त्यानंतरनं स्वयंपाकाला लागणार. आता हे तर माझं रोजचं शेड्यूल आहे मंडळी. चला तर मग कसा वाटला हा व्हिडिओ मला कळवायला विसरू नका आणि आपला व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आजचा तिसरा दिवस, माळ तिसरी, दुर्वाची माळ चढवली आहे, लोणीचा निवद दिलेला आहे, कलर होता निळा. छान पद्धतीने आपली तिसरी माळ घटाची आज साजरी झालेली आहे. चला आता भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.